आज आपण या ठिकाणी जो जन आक्रोश करून एक एकत्रित आल्याचं कारण म्हणजे की आत्ता सध्याच्या पिढीत युवा तरुणींच्यावर जो अत्याचार होत आहे, गेल्या दोन तीन महिन्यात इथं पंधरा तीन ते चार प्रकार इथं घडलेले आहे. सत दिवसा ढवळ्या घरात घुसून एखाद्यावर अत्याचार होणे कितपत योग्य आहे? यासाठी प्रशासनाने कठोरात कठोर अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. आणि जो महिलांच्यावर अत्याचार होत आहे ते कुठंतरी ह्याला आळा बसण्यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी अशी आमची महिलांच्या वतीनं, सर्व महिलांच्या वतीनं नम्र विनंती आहे. कारण की ज्यावेळी महिला एखादा उद्रेक होईल महिलेचा, त्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था ह्याचाही विचार न करता महिला आपल्या पातळीनं आपल्या स्वरक्षणासाठी महिला ही उतरेल, एवढंच मला सांगायचं. प्रशासनाने मला एवढंच जागृत करायचं आहे की त्यांनी ह्या विषयावर जातीनं लक्ष घालावं आणि महिलांच्यावर होणारा अन्याय थांबवावा अशीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशभर चालू आहे, वारंवार घडत आहे. याच्याकडे धर्मनिरपेक्ष आणि असे काही तथाकथित याच्यातून जे कानाडोळा केला जातोय त्याच्यासाठी हा समाज आज रस्त्यावर आलेला आहे. या समाजाला रस्त्यावर यायला देऊ नये अशी आमची आपल्याला नम्र विनंती आहे सगळ्यांना, आणि प्रशासनालाही विनंती आहे की आता जरा जागे व्हा आणि ह्या देशातल्या भूमिपुत्राला न्याय द्या, त्याला सुरक्षित ठेवा. कारण हिंदूंना याच्याशिवाय कुठला देश नाही. हा देश संपला तर हिंदूंचं सगळं संपलं. तर हिंदू आता पुढे याच्या पुढे गप बसून सगळं सहन करणार नाही. त्यामुळे शासनाला परत आम्ही विनंती करतो की तुम्हीही जागे व्हा, कारण आता हिंदू जागा झाला, तुम्हाला परत झोपू देणार नाही. हा मोर्चा जिहादींचा जो लव जिहाद प्रकरण चालू आहे, गावात गेल्या महिन्यात तिसरी तीन घटना घडल्यात, पंधरा दिवसात तीन घटना घडल्यात आणि प्रशासन त्याच्या विरुद्ध जेवढी कठोर कारवाई करायला पाहिजे ते करत नाही आहे. म्हणून जागृत करण्यासाठी म्हणून हा समाज रस्त्यावर आलेला आहे.
नमस्कार. अ, समस्त इचलकरंजीतले इथे हिंदू बांधव आणि महिला भगिनी आम्ही एक एकवटलो आहोत. त्याचं कारण म्हणजे लव जिहाद हा कायदा होणं गरजेचं आहे, कारण की आता आमच्या इचलकरंजी शहरामध्ये एक महिन्याभरात हे चार प्रकरणं आता उघडकीस आलेली आहेत. प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे की त्वरित त्यांनी यावरती अंमलबजावणी करून असे जे कायदे होत आहेत त्यासाठी त्यांनी लवकर अंमलबजावणी करून हे रोखावं. आणि आत्ताचं जे सरकार आहे ते देशहिताचा निर्णय घेतच आहेत, पण त्यांनी लवकरात लवकर हाही निर्णय घेऊन आपल्या ज्या माता भगिनींचे जे बळी जात आहेत ते रोखण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत, एवढीच मी इचलकरंजीच्या महिला भगिनींच्या वतीनं आणि हिंदूंच्या वतीनं मी
नेमकं स्पेसिफिक तुम्ही कोणत्या सरकारला अपेक्षा करताय की कायदे बनवणं बनवावेत म्हणून हे?
नाही, आत्ता जे सरकार आहे महायुतीचं त्यांनी देशहिताचे निर्णय घेतलेलेच आहेत, तर त्यांनी असे हा सुद्धा एक हिंदूंच्या हितासाठी किंवा महिलांच्या हितासाठी हा निर्णय आहे, तर त्यांनी घ्यावा.
मग गेले दहा वर्ष झालं सरकार आहे, मग सरकार कुठेतरी कमी पडतंय का निर्णय घ्यायला?
सरकार सरकार कमी पडत नाही, त्यांच्या धर्तीवरती हे चालूच आहे. फक्त आपण सुद्धा एक सुज्ञ नागरिक म्हणून किंवा आपलं पाल्य आपण सुद्धा आपली सुद्धा त्याची जबाबदारी आहे, पण आपली जबाबदारी असताना सरकारनं देखील एक जबाबदार म्हणून ह्याच्यावरती योग्य अशी कठोर कारवाई करून असे कडक कायदे अंमलात आणणं गरजेचं आहे.
मग तसं तुम्ही ड्राफ्टिंग किंवा काय कसे किंवा वकिलांच्या कायदेतज्ञांशी चर्चा केलेला आहात का, किंवा तुमच्या तसं काय आयडियाज आहेत का, सरकारला सूचना देऊ इच्छिता का तुम्ही?
सर सरकार सरकार त्या धर्तीवरती त्यांचं काम चालू आहे. लवकरात लवकर हे सरकार हा निर्णय घेईल आणि या सरकारकडं आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला माता भगिनींना त्यांनी न्याय देऊन काय असेल तो हा कायदा लवकरात लवकर करावा.
जर हा कायदा केला तर दुसऱ्या कायद्यांच्यावर त्याचा इम्पॅक्ट होणार नाही का? कलम एकवीस असेल, एकोणीस असेल, फ्रीडम ऑफ चूज पार्टनर असेल किंवा हिंदू मॅरिड ॲक्ट असेल किंवा मुस्लिम मॅरेज ॲक्ट असेल, त्याच्यावर पॅम्परिंग होणार नाही का मॅडम?
नाही, नाही होणार, नाही होणार, नाही होणार. तो कायद्याच्या कचागडीत नाही, मला तर वाटतंय असं काय होणार नाही. जो स काय देश जो जे महायुतीचं सरकार आहे, जो कायदा आता ते घेतील ते पूर्ण सगळे कायदे विचारात घेऊन कुठल्याही कायद्याला धक्का न लागता किंवा कशाचंही नुकसान न होता तो अंमलबजावणी ते करतील आणि आणतील.
चालेल, धन्यवाद. पाहत रहा इचलकरंजीहून प्रवीण हांडे, wireless marathi.